अधिकारी लोक सगळ्यांचं स्वागत करतो. सर्वप्रथम सर्वांना आज मराठी पत्रकार दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचं आज जन्मतारीख आणि त्यांच्या जन्मदिनी मराठी मराठी पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. त्या काळात त्यांनी लोकांचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, यांना वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलं. अनेक विषयांवरती त्यांनी समाज सुधारक म्हणून त्यांनी काम केलं. आणि त्याच पद्धतीनं आपण आज सर्व पत्रकार बांधव, ज्यांना आपण आपल्या लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ म्हणतो, आपण सर्वजण जी आपल्या भागाची परिस्थिती असेल, तालुक्याची परिस्थिती असेल, जिल्ह्याची परिस्थिती असेल किंवा राज्याची परिस्थिती असेल, ते आपण सर्वजण आपल्या पद्धतीनं ती लोकांसमोर प्रामाणिकपणे मांडण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करत आहात. खरं तर आज आम्ही निवडून आल्यापासून ह्या कार्यालयामध्ये असा कार्यक्रम घेण्याचा हा पहिलाच प्रसंग. पत्रकार दिनानिमित्त असताना मागच्या अनेक वर्षांपासून आपण म्हणजे त्यावेळेस दरवेळेस क्रिकेटच्या स्पर्धा असायच्या आणि या क्रिकेटच्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सर्वजण सारखे भेटायचो. आणि सहा जानेवारी दिवशी खास आमच्या आयोजकांची टीम असायची आणि पत्रकार पत्रकारांची एक टीम असायची. या त्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण त्या पद्धतीने पत्रकार दिन साजरा करायचो. पण आज नगराध्यक्ष म्हणून आपल्यासमोर बोलत असताना मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की आज पत्रकार दिन आहेच. आम्ही नुकताच पदभार स्वीकारलेला आहे. नऊ तारखेला सर्व नगरसेवक लोकांचा पदभार स्वीकारणार आहे, पूर्ण बॉडी फॉर्म होईल. पण लगेचच आम्ही सर्वजण ह्या शहराला एक चांगलं स्वच्छ शहर कसं करता येईल, सुंदर शहर कसं करता येईल, सर्व सुविधायुक्त शहर कसं करता येईल याला प्राधान्य देऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. ह्या सर्व कार्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्य.